काय होतंय?
एक दोन तीन वरती.
ओके. हा वरती जातं काय गणपती डेकोरेशन खायचं आता आम्हाला ऑप्शन नाही. ओके. ऐ ग. नमस्कार मंडळींनो, मी जयेश आणि
मी उत्कर्षा.
हो तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Jayesh Salvi vlogs.
Blog.
So संध्याकाळ झाले आणि संध्याकाळी आज सुट्टी होती, सो घरीच होतो आम्ही लोक आणि चाललोय बाहेर. खूप लोकांना कळलं पाहिजे आणि जे माझ्या कॉन्टॅक्ट्समधले आहेत, कॉन्टॅक्ट्समधले कॉन्टॅक्ट जे काही, त्यांना मोबाईलची प्राईस पाहिजे होती की आयफोन कितीला मिळतो. सो त्यासाठी आम्ही जातोय आणि बघू. उतूचा मोबाईल खराब झालाय. <laughs> ल लगेच स्माईल आली.
मोबाईल घ्यायला नाही जात.
खराब झालाय, अजून घ्यायचं नाहीये.
घ्यायला नाही जात.
सो त्यासाठी सुद्धा जातोय, बघूया. चला दाखवतो तुम्हाला. चंद्र पूर्ण गोल आहे तो. रोज कुठे गोल चंद्र? रोज गोल असतं, अर्धा असतो चंद्र, मग ते पौर्णिमेला गोल होत राहतो. तू बोलशील तिकडून, इकड ना.
चल या साईडने.
हा मग चल.
चल चल.
<laughs>
का आता का?
ह्या साईडने जायचं, हवर्षीन जायचं आपल्या हवर्षीन.
ओके. झेंडे काढलेले आहेत.
जेव्हा कॅमेरा बंद असतो ना तेव्हा म्हणजे मी शांत असतो, उतू चालू असते. <laughs> हे उलट आहे आमचा. कॅमेरा जेव्हा चालू असेल तेव्हा मी बोल बच्चन करतो आणि ती शांत होते, आणि जेव्हा कॅमेरा बंद होतो तेव्हा ती चालू होते, मी बंद होतो.
तेव्हा आणि मी बंद होतो.
<laughs> अशी गोष्ट आहे. मग तेव्हा काय नाही काय विचार, म्हणजे मग असं वाटतं यार आम्ही सीसीटीव्ही लावू की काय काय, म्हणजे एवढे फनी जोक्स मारत असते ती, काय ना काहीतरी वेगळंच.
माझ्याकडे बघून कोण बोलणार?
हो हो, मग ते असंच आहे.
मी फनी जोक.
माझ्याकडे बघून तरी कोण बोलतोय, हा किती माणूस, हा एवढा शांत कसा काय
मी सिम्पल नाही. हा एवढा शांत माणूस बोलतो कसा काय?
बोलतो कसं काय, मग ते तसंच आहे. चलो, काय घेऊन आला? अरे बाबा, भाऊ तर पूर्ण शिफ्ट झालाय.
बाबा
हो हो, शिफ्टिंग केला ना. एक रेस्टॉरंट आहे की आम्ही रोज येतो इथे, तो ओपन असं वाटतंय, त्यांनी बलून बिलून लावले, तर तिथे लिहिलंय सगळं एव्हरग्रीन. तर उतूला वाटतंय तिथे
सगळं व्हेज मिळेल.
सगळं व्हेज मिळेल, बट काय माहिती नाही व्हेज मिळेल की नाही माहिती नाही. आम्ही आम्ही ट्राय करू, विचारू इथे की पूर्ण व्हेज आहे का काय.
मिळेल वाटतंय मला.
एव्हर ग्रीन सगळा ग्रीन ग्रीन करून ठेवलं नाही.
हा ना,
सो तुला वाटतंय तिथे व्हेज असावं ना?
असेल बहुतेक.
गोल्ड रेट एवढा वाढलाय, एक लाखावर पोचलाय, तरी काय गर्दी कमी नाही होत शॉप मधली.
तरी माणसं
हा मजबूत गर्दी आहे, फुल पॅक आहे.
गर्दी नी गर्दी. ऑफर लागल्या वाटतं मध्ये.
ऑफर काय? चल चल, आपल्याला नाही जायचंय तिकडे.
हे हे हे
व्हिडिओ चालू करायला विसरलो आणि आम्ही आलोय आतमध्ये. फुल पब्लिक असेल इकडे ना असं वाटतंय, आवाजावरनं तर तसंच वाटतंय.
गर्दी आहे बघ, हे बघ. गाड्या साड्या. आता बा आपल्याला बोलवतील.
फुल गर्दी. आलोय कुठे बघा, आपल्याला इथं नाही ना, कुठं आहे तो? आम्ही ज्याच्याकडे घेतला होता तो माणूस दिसत नाही तिथे. बघूया, इथे खूप गर्दी सुद्धा आहे या मार्केटमध्ये. इथे पण फुल गर्दी आहे इकडे.
इथं वाटतं काहीतरी ऑफर आहे.
विवोच आहे काहीतरी.
আর এটা তো দুশো ছাপ্পান্ন জিবি স্টোরেজ আছে। सत्रह सौ नाइन्टी नाइन का मोबाइल आपको सोलह सौ सत्तर में मिलेगा। ये
कितने का
ऑलमोस्ट आपको एक सौ तीस तक ऑफर मिल रहा है।
विवोचा? कोणता बघायचा आपण तुला?
वाई थर्टी नाइन है ये वीवो का। ये छः हज़ार पाँच सौ में बैटरी का है।
तुला कोणता बघायचा?
इसका ए आई फंक्शन भी है, सेम इसके जैसा है। चिपसेट है आपको चार Snapdragon four gen point two मिल रहा है इसका चिपसेट।
प्राइस विचार यांची.
हा सोळाशे तीस बोलला.
हा
इसका कितना बोले?
इसका सत्रह सौ नाइन्टी नाइन है, लेकिन अभी कम करके दे रहा है, ऑफर में देगा ये सोलह पचास में दे देगा, सोलह पचास।
ते ऑफर लागली होती विवोला, घ्यायला कमी जा-, बघायला जास्त, जसे आम्ही आलोय.
तर घ्यायला कमी आली असती.
हे थोडस अल अनीस म्हणजे हे आहे, काय बोलतात, ब्रँड आहे.
ब्रँड आहे.
हा
अलानी.
हो,
हे
हा हातात घे.
भारी ना?
हा
Galaxy six, Galaxy S twenty five ultra.
Ultra आहे ना? किती प्राइस दाखवले?
हम्म.
मजबूत आहे, असं बघायला मजबूत वाटतं का? हे बघ इकडे बघ, कडक आहे. वाव, हे बघ झेड फोर सिक्स आहे,
जबरदस्त.
जबरदस्त ना?
मग याचा कॅमेरा भारी आहे.
प्राइस नहीं है किधर, इधर नहीं लिखा हुआ है. आहे का ते? येतो तुला? हे डबल वाला आहे ग्लास ना?
आमिर खान आहे. आमिर खान आलाय.
हो, मोबाईलच विकतो आम्ही लोक आता. त्याची किती प्राइस आहे ते बघूया. पूरा नया है, कुछ नहीं उसमें, यूज वीज कुछ नहीं, टूटा फूटा कुछ नहीं. अगर अच्छा डील मिला तो हम लोग सैमसंग से कुछ करेंगे एक्सचेंज. तो किती देईल?
Battery तो सर्विस है।
मला वाटलं पाचशे.
ए नो, बैटरी सर्विस
किती सिक्स ना? अच्छा बैटरी है भाई.
इधर अच्छा है सर्विस जो आपके लिए ये होगा। ए फिफ्टी सेवन है, कवर दो रिंग कवर वाले मत।
ठीक है, बता दो कितना आएगा.
A fifty seven, A seven seven आपको सेम है।
प्रो मैक्स का कितना प्राइस है?
उसमें चार हजार दो सौ पचास में, दो सौ पचास, टू फाइव सिक्स
चार हजार दो सौ. कितना? टू टू फिफ्टी सिक्स. चार हजार दोनशे पन्नास. आपल्याला तो बोलला तीनशे. हा, तो बोलला तीनशे, म्हणजे पन्नास रियाल कमी झाले.
ये जी बी भी बनती है। हाँ,
ये तो ये तो थाउजेंड रियाल एक्सपेक्ट कर रही है.
बैटरी सर्विस है, कौन सा है आपको? टू फाइव सिक्स चाहिए तो हम देगा मैं, वो आपको सेवन फिफ्टी में देगा।
Two fifty six G B.
हाँ,
हा हवा हा to fifty six G B. हा सेम, म्हणजे आपल्याला फोर हंड्रेड रियाल द्यावे लागतील त्याला.
एक्सेस मैक्स।
काय होते?
एक, दोन, तीन वरती.
ओके, हा वरती जातं काय? गणपती डेकोरेशन चांगलं आहे ना?
हम्म.
हा चांगलं आहे ना?
मग कितीला आहे?
एकोणतीस.
कॉस्ट खूपच.
हे बघ, लाईट चेंज पण होते. दिसली?
हम्म क्यूट आहे पांडा.
बट ग्लास आहे.
आपल्याला ग्लासवाला नको, फायबर हवाय ना?
तीच नको.
तुटा बिटा हो.
हे हे
हम्म हे बघ तो
किती छान आहे. वाव,
तू हात नको लावू हा.
मी नाही लागत आहे, पण भारी आहे खरंच, एकदम अँटिक
बरं आहे ना डेकोरेशन साठी? मला भारी वाटलं, हे आवडलं हा.
एकदम अँटिक मध्ये गेल्यासारखं वाटतं.
हा
युएसबी कनेक्ट करायचे.
बघ. हो बसू शकतो.
अरे अशी आहे.
तू घेतलं तरी आम्हाला इकडेच घेऊन येईल ते. क्लास आहे ना,
एक नंबर आणि जास्त नाही महाग आहे.
स्वस्त आहे.
हा, घेऊया.
मग एक घेऊया, एक घेऊया ह्यातलं.
ते नको, ते नाही, हे छान आहे. हे जरा स्वस्त आहे, पण ही क्वालिटी वाटते
मग हे घेऊया. ह्याच्यात काय शिजवणार आहेस तू?
चांगली.
मग चांगलं वाटलंय म्हणून शिजवशील काय नाही काहीतरी फोडणी.
आणि हे कितीला?
सेम असेल, तेच आहे ना.
हे तर आठ आठ हे म्हणजे नऊला आहे, हे दहाला आहे, पण हे छोट आहे.
काही झालं ना मला उतू इकडेच घेऊन येते, म्हणजे किचनच्या सामानच घ्यायचं असतं आम्हाला
हे बघ, त्याच्यापेक्षा हे बरं आहे ना,
ना. किचनच्या सामानात का तू घेऊन येतेस मला?
मस्त वाटतं ना एकदम. हे तहारी आहे.
चांगलं आहे का?
हम्म हम्म आणि हे कितीला?
तवा आहे का? पस्तीस.
पस्तीस. क्वालिटी बघ कसली सॉलिड आहे. क्वालिटी बघ. हातला फक्त जबरदस्त.
मला काय माहिती, तुला माहिती. ताट बघ एवढा आहे. ओय शप्पथ.
दावत
छोटी पाहिजे आपल्याला, मोठी नको एवढी. किती भांडी आहेत बघ. हे बघ, ढीग लागलाय
हे हॉटेलसाठी आहे. सोन्याचं ताट.
सोन्याचा ना.
कोणाला शॉपिंग करायची असेल तर इथे जरा कमी रेट आहे ना.
हा रिझनेबल आहे, महाग नाही आहे. केवढा मोठा आहे बट भारी आहे, चांगला आहे ना. सारे व्हरायटीज आहेत ना एक एका केटल मध्ये. हे बघ, कचऱ्यासारखे केटल आहेत.
आणि हे बघ, तो तुला जे घ्यायचं आहे ते इथे आहे. आणि हे स्वस्त सुद्धा आहे, चौदा रियालला आहे. इलेक्ट्रिक केटल.
हो, हे बघ.
हो.
घेऊया आपण.
चल.
हे बघ, आपल्याला जे पाहिजे.
काय बोलते?
हे म्हटलं हे थर्मस अलग अलग वराय पट्टी पट्टी.
अशीच आहे, फोडशील. या जाऊया इकडे. तो कुठे हे वालं जे ब्लॅक अँड रोज आहे तिथे आलो होतो. ओ
रिअल आहे.
हा, काय
टेन रिअल.
छान आहे काय? तर आम्ही फिरतोय, असंच टाइमपास करतोय. आज फ्रायडे आहे सो म्हणजे. आणि हो, सांगायचं झालं आलो,
टेन रिअल म्हणजे टू हंड्रेड फिफ्टी.
ऐका, सांगायचं झालं काय माहिती, आम्ही आलो होतो मोबाईलसाठी खास, बट एवढी गर्दी आहे तिथे आणि ज्यांच्याकडे आम्ही मोबाईल घेतला होता ती लोकच नाही आहेत तिथे, गायब झालेत कुठे. मग आम्ही काय कोणाला विचारलीच नाही. आयफोनची price two fifty six G बीची four thousand two fifty riyal आहे, म्हणजे almost four two five zero किती होता तो? एक लाख दोन हजार बाळा.
सॉरी.
तर iPhone two fifty six G B म्हणजे सिक्स्टीन प्रो मॅक्सची एक लाख दोन आहे, म्हणजे विचार कर डिफरन्स असेल भरपूर.
Happy birthday.
आलो काहीच घ्यायचं नव्हतं, बट इथे येऊन नुसते घ्यायला लागले बिस्किट.
हे पण आपल्याला तिकडे जायचं, मग हे कशाला घेतलं आपण?
मग मला नाही माहिती,
मूर्ख आहे का? तिथे जे पाहिजे केटल बिटल ते आपण घेतलं नाही.
आता तू घेत लागलीस म्हणून घेतोय.
मी नाही घेतलं, तू सुरुवात केली.
हे बघ तू,
आणि न्यूट्रलचे भाऊच बघ. नुवेला
भाऊच आहेत त्याचे.
हॅपी बेला.
हे बघ केवढी मोठी आहे ना.
कधी देशील मला?
काय खातेस तू? कोणती खातेस तू? मला दाखवून ठेव.
हेझलनट.
ती खातेस ना तू? हा, म्हणजे घेऊन ठेवायला हो तुला.
हेझलनट आणि पहिली हेझलनट, नंतर मग न आणि तीस नाही, हे बघ, पहिली हेझलनट.
कोणती? ओके, कोणता हा वाला फ्लेवर कोणता?
कोणताही हेझलनटच्या दोन्ही पैका पैकी कोणता पण. नंतर हा आल्मंडवाला, नंतर मग थर्डला फ्रूट अँड नट. बस तीनच.
ठीक आहे, चल हेझलनटवाला पक्का. पुढे झालं म्हणजे बघ, आम्ही इकडनं आलो आणि आता उतू इकडे काहीतरी आहे, उतू तिथे काहीतरी घेते आणि आहे कबाईन, कबाईनच्या या साईडला होता
एक पीस मला वाटतं एक रिअलला की हे सतरा.
तो सुक वागिबमध्ये. कशाला आलोय दाखवू आम्ही तुम्हाला. आणि हे इकडं गोल्ड सुक दोहामधलं, आणि आम्हाला जायचंय त्या साईड. चलो आतमध्ये जाऊया.
मस्त वाटतंय ना?
हम्म.
परत आलो. तेच आहे ना फलाफेल ना?
फलाफिलच घेऊया.
जाऊ फलाफेल. आता बघा, एक तर खायला एक गोष्ट आम्हाला पटली होती, कोणती? फलाफेल सँडविचची, ते पण काशी झाली त्याची. चला आता काही जो येईल तो खाऊ. आता वांदे आहेत तो फक्त माझे खाण्याचे भरपूर वांदे.
बाहेर मजा आली असती.
हो, बाहेर जागा आहे काय? बाहेर जागाच नाहीये. बाहेर जागा नाही, बाहेर बसायला चांगलं आहे. आलो इथे आम्ही लास्ट टाइम पण आलो होतो ना. खायचं आता आम्हाला ऑप्शन नाही. ओके. <laughs> हे बघ, हे खबूज बोलतात त्याला. आणि हे काय चांगलं आहे. <laughs> तोंडावरून तर वाटत नाही. आपण खूप गोष्टी खाऊ शकतोय, बट काय करणार, ऑप्शन नाही आपल्याकडे. ते
दह्यासारखं आहे ना?
ना काय म्हणायचं, हम्म थोडस चेंज आहे इथलं.
आंबट आहे ग. आंबट मस्त.
हम्म ह्या मला आवडलं परत फलाफिल उतना, म्हणून अजून मागवला. एक रियाला दोन मिळतात. मंडळीनो खाल्लात आणि आता चालू झालं, आता जाऊया आपण.
बरोबर आहे.
आता बिल किती झालं माहिती आहे? चौदा रियाल. आता जाऊया घरी. ए थांबे, गाड्या येतात, नाही तर गाड्या तोडशील. मस्त आहे ना? चांगला आहे ना?
हो, छान.
आई ग, केवढा आहे तो ना, केवढा आहे,
ला ला.
मजबूत आहे ना.
सॉलिड आहे. काय
<laughs> तो घेतला होता तुला असा एक.
विकायची कोणाला?
काय
वरून ते कमरेपर्यंत पुरा गोल्ड.
पुरा गोल्ड आहे ना. हा रे, मानेपासून तर कमरेपर्यंत.
त्याच्यापेक्षा कमी आहे.
कमी आहे ना.
किती किती आहे मस्त मस्त.
काय नाकाला लागला, नाकाला लागला. पूर्ण मेहमान नवाजी केली जाते. म्हणजे आता काहीतरी ऑर्डर दिलंय, ते येईल.
मॅडमसाठी स्पेशल.
Thank you.
ताई, अशा ठिकाणी आलो आहे. हे आहे नजादा, नजादा सुक अल नजादा हॉटेल आहे. मस्त आहे एकदम ना, कडक आहे ना. आणि इथं गावची मीटिंग बसले, गावची मीटिंग ना. कोणती शेरी बनवशील?
शैली म्हणजे
ही वाली शेरी कैसे किलो है शेरी का? बारह रियाल, बारह रियाल ला किलो है. और किंगफिश नहीं है? किंगफिश है? दे दो दो पीस. अच्छा नहीं, वो नहीं घेतोय मच्छी, कारण बनवणारी उत्तू मॅडम आहेत, बोलतात नाही बनवेन म्हणून. आता बघू काय होतंय. बस कुछ नहीं है घर में, इसीलिए. उत्तू आल्यापासून
कर दो, कट कर. हाँ हाँ,
म्हणजे उत्तू मच्छी खात नाही, पण तिला सगळ्या गोष्टी माहिती आहे.
वो आग निकाल दो ना, पाहिजे तुला?
नाही नाही, निकाल हम नाही खाय.
हा, ये निकाल दो.
हा, वो नाही खाताय बा.
पाहिजे तर घे.
नको, मी कधी खात आहे.
तेच ना, वो उसका भी निकाल दो.
खात नाही पण सगळं माहिती आहे तिला, डायरेक्शन देते. चला, उतू आल्यास आज म्हणजे मै झाले ना दोन तीन महिने झाले मी मच्छी नाही खाल्ली, आल्यास पहिल्यांदाच खूप दिवसानंतर. मंडळीनो, आजची व्हिडिओ कशी झाली मला काय कळलं पण नाही, मी बनवले फक्त ना हो तू, मला माहिती पण नाही कॅमेरा मी कसा फिरवला आहे, काय केलंय, कारण असंच मला नाही कळत आहे.
हम्म.
चला, बट जे झाली ती झाली, जशी असेल तशी तुम्ही पाहिलीच. Thank you, धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कुठे गेलेली, कोणत्या बाजारात? श्रीवर्धनला. आम्ही श्रीवर्धनला गेलो होतो बाजारात, मच्छी आणले. सो बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you,
Bye.
bye. <laughs>